ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मी डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे या जळगाव महानगरपालिकेमध्ये बिनविरोध निवडून आलेलो आहे. मी महायुतीचे धन्यवाद करतो आणि शिवसेनेचे सं- धन्यवाद करतो ज्यांनी मला तिकीट दिलं. मी शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री एकनाथरावजी शिंदे, अ, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माननीय अ, मंत्री गुलाबरावजी पाटील, गिरीश महाजनजी माननीय मंत्री, माननीय सावकारेजी, माननीय रक्षाताई खडसे, माननीय राजू मामा भोळे, माननीय अ, आपले मंगेशदादा चव्हाण आणि आमदार लताताई, माजी आमदार लताताई सोनवणे, आताचे चोपड्याचे आमदार प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे यांचे सर्वांचे, शिवसेनेच्या सर्व आमदारांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद करीत आहे.
भाऊ, तुम्ही राजकीय वारसा जपत आहात, तर तुम्ही याच्या पुढे काय कार्य करणार?
याच्या पुढे जनतेची सेवा करणं, जसं माझ्या आई आणि वडिलांनी जनतेची सेवा केली, वॉर्डाची सेवा केली, लोकांसाठी विकास घडवून आणणं, लोकांच्या समस्या सोडवल्या, तशाच मी सुद्धा करेन असे आश्वासन.